मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड मासाळवाडी येथील सौ सविता मासाळ या माजी नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ यांच्या सौभाग्यवती आणि सावळा मासाळ यांच्या सून असून माणगंगा शैक्षणिक संकुलाच्या संचालक आणि माणगंगा पॅरामेडिकल कॉलेजच्या प्राचार्य आहेत. सौ सविता मासाळ यांनी मासाळवाडी सारख्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा माणगंगा शैक्षणिक संकुल माध्यमातून आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना इंग्रजी शिक्षण तसेच होतकरू विद्यार्थ्यांना व्यवसाय शिक्षणाचे शिक्षण देऊन समृद्ध केलं आहे. याची दखल घेऊन त्यांना नुकताच अहिल्यारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. महिलांमध्ये आरोग्यविषयी जनजागृती, बचत गटाच्या माध्यमातून स्वस्त धान्य दुकान तसेच साक्षरता मोहीम राबवून महिलांना सबला करण्यामध्ये मोलाचे कार्य केले आहे. आतापर्यंत केलेल्या कार्याची दखल घेऊन ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली यांच्या वतीने घेण्यात आलेल्या तीनशेव्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीनिमित्त सौ सविता वसंत मासाळ यांना अहिल्यारत्न म्हणून पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आले. सौ सविता मासाळ या डॉक्टर वसंत मासाळ यांच्याबरोबर गेले पंधरा वर्ष शिक्षण क्षेत्रात तसेच आरोग्य क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करीत असल्याने त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना यावर्षीचा अहिल्यारत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, म्हसवडचे माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, म्हसवड मेडिकल असोसिएशन, माणगंगा शैक्षणिक संकुल मासाळवाडीचे सर्व सभासद, कर्मचारी तसेच मासाळवाडीच्या नागरिकांनी अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.